जमियतुल कुरेशीतर्फे पुकारण्यात आलेल्या जनावरांची खरेदी विक्री बेमुदत बंदमुळे बाजारपेठ ठप्प, लाखोंची उलाढाल थांबली, शेतकरी व्यापारी हैराण. मिरजेत जमियतुल कुरेशी यांच्या वतीने अर्बन हॉल येथे मेळावा घेऊन जनावरांची खरेदी विक्री व मटण दुकाने बंद करून बेमुदत बंद पुकारण्यात आला आहे. याचा परिणाम आता थेट जनावर विकणाऱ्या शेतकऱ्यावर, व्यापाऱ्यांवर पडला आहे. या बंदमुळे लाखोंची उलाढाल ठप्प झाली आहे. जमियतुल कुरेशी संघटनेची म्हणणे असे आहे की जनावरे ने आण करताना काही संघटनांकडून जनावरांची धरपकड करतात, गाडी चालकास मारहाण करतात, त्यामुळे बेपारी समाजाचे मोठे नुकसान होत आहे. याकडे शासनाने कठोर भूमिका घेऊन कारवाई करावी. जमियतुल कुरेशी समाजाने राज्यभर विविध आंदोलन सुरू केली आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून मिरज शहर जमियतुल कुरेशीचे अध्यक्ष हाजी इरफान बेपारी यांच्या अध्यक्षतेखाली हा एकमुखी निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयात जनावरे खरेदी विक्री तसेच मिरज शहरातील मटण दुकाने बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला. मिरज शहर बीफ मर्चंट्स असोसिएशन जमियतुल कुरेशी मिरज यांनी आयोजित केलेल्या भव्य मेळाव्यात हा निर्णय घेतला होता की बुधवारपासून जनावराची खरेदी विक्री बंद करायची. याचेच परिणाम आता मिरजेच्या बैल बाजारात पाहायला मिळाले आहे आणि त्याचा फटका थेट शेतकरी आणि व्यापाऱ्यांना बसत आहे. तरी सरकारने याची दखल लवकरात लवकर घेऊन शेतकऱ्यांवर व व्यापाऱ्यांवर होणाऱ्या अन्याय ते थांबवावा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावे, अशी मागणी शेतकरी आणि व्यापारीमधून होत आहे. टीएम न्यूज नेटवर्क, मुख्य संपादक तोहिद मुल्ला, सांगली.
दगडू गणपती कांबळे, राहणार सावर्डे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही दोन म्हशी घेऊन आलतो, विकल्या नाहीत. व्यापारी घ्यायला तयार नाहीत, शेतकरी घ्यायला तयार नाहीत. बाकड म्हशी काय करायच्या? शेतकऱ्याच्या म्हशी बाकड ते कुठे सोडाय कुणीकडे? आम्ही गाभण बाकड म्हशी विकतो आणि गा गाभण म्हशी विकतो. योग्य दरा मिळाला तर आम्ही घेणार, योग्य मिळाला आम्ही देणार. ही आम्हाला शासनाने ही बंदी त्याच्यावर घालू नये. गाभण म्हशीचा व्यापार चालू व्हावा, बाकड म्हशीला स्वस्तात व्यापाराला द्यावी. ते बी ती कशाला कसा म्हणून माणसं नेतात, त्याचं पण नियोजन चालावं. गाडी अडवून आणि कोण आहे त्याला शासनाने त्याच्यावर जबरदस्ती करून त्याला अटक करावी, नाही तर त्याचा म- म- हक्कलपट्टी करावी.